मशिदीमध्ये गणपतीची प्रतिष्ठापना, गोटखिंडीत चव्वेचाळीस वर्षाची अखंड परंपरा कायम. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या गोटखिंडी तालुका वाळवा येथील झुंजार चौकातील मशिदीत आष्टा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण कटकधोंड यांच्या हस्ते गणपतीची प्रतिष्ठापना करण्यात आली. एकोणीसशे ऐंशीपासून गेले चव्वेचाळीस वर्ष हिंदू मुस्लिम ग्रामस्थांनी व न्यू गणेश तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी ही परंपरा अखंड जपली आहे. हिंदू मुस्लिम बांधव दररोज एकत्र येऊन गणपतीची आरती करतात, तर हिंदू बांधव मुस्लिमांचा रोजाही करीत असतात. गणेशोत्सव काळात मुस्लिम बांधव मांसाहार करत नाहीत. एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये मोहरम व गणेशोत्सव एकाच वेळी आले होते. यावेळी मशिदीमध्ये एकाच ठिकाणी गणेश मूर्ती व पंजाची स्थापना करण्यात आली होती. यावर्षी न्यू गणेश तरुण मंडळाने झुंजार चौक ते अमृतेश्वर देवालयापर्यंत आकर्षक विद्युत रोषणाई केली आहे. गणेशोत्सव काळात दररोज सामाजिक व पौराणिक नाटिका सादर केल्या जाणार आहेत. मंडळाचे अध्यक्ष गणेश फाळके यांनी सांगितले की मंडळाने यापूर्वी रक्तदान, वृक्षारोपण, अनेक सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक उपक्रम राबवले आहेत. या पुढील काळातही ही परंपरा अशीच चालू ठेवणार आहेत.